नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत कुरकुरीत अशी पालकची भजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे व एक जुडी पालक व्यवस्थित नीट करून घेतलेली आहेत. इथे मी कोवळी पालक घेतलेली, त्यामुळे इथे फक्त मी पालकची पानेच घेतलेली आहेत. पालकची पाने आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ती या कॉटनच्या रुमालाने कोरडी करून घेणार आहोत. आपल्याला यातलं शक्य होईल तेवढं पाणी टिपून बाजूला काढून घ्यायचं आहे. कॉटनच्या स्वच्छ रुमालामध्ये आपण ही व्यवस्थित दहा मिनिटं अशाच प्रकारे ठेवून देणार आहोत, जेणेकरून यातलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. इथे मी आलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण याचा ठेचा बनवून घेऊयात. पालक व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण पालक बारीक चिरून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व पालकची जुडी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आपला पालक सर्व व्यवस्थित चिरून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूयात. चवीप्रमाणे इथे मी मीठ घातलेलं आहे. आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. आता आपण हे हाताने व्यवस्थित चुरून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटं आपण हे हाताने व्यवस्थित चुरून घेणार आहोत, ज्यामुळे याला व्यवस्थित असं पाणी सुटतं व याला जेवढ्या प्रमाणात पाणी सुटलेलं आहे तेवढंच बेसन पीठ आपण यामध्ये घालणार आहोत, ज्यामुळे भजी आपली एकदम छान कुरकुरीत आणि चविष्ट होतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता पालक एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा हाताने चुरून यामध्ये घालत आहे व इथे मी साधारण एक कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्वात आधी अर्धा कप बेसन इथे मी घातलेलं आहे व आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या पाण्यामध्ये जेवढं बेसन बसेल तेवढंच बेसन आपल्याला घालायचं आहे. बेसन जास्त झालं तर भजी कुरकुरीत आणि खुसखुशीत होत नाहीत.
त्यामुळे या पाण्यामध्ये जितपत बसेल तितपतच बेसन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लागेल असं थोडं थोडं बेसन इथे मी घालत आहे. पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे एकदा पालकची भजी नक्की ट्राय करून पहा, चवीला खूप छान लागतात. आपलं बॅटर एकदम रेडी झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यातील दोन चमचे तेल आपल्या भज्याच्या बॅटरवर घालणार आहोत. आपण इथे सोडा घातलेला नाहीये, त्यामुळे याचं गरम गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली भजी छान खुसखुशीत अशी होतात. तुम्हाला जर सोडा घालायचा असेल तर थोडासा सोडासुद्धा घालू शकता. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण बाकीची भजीसुद्धा सोडून घेऊयात. एकदम छोटी छोटी गोलाकार भजी इथे मी बनवलेली आहेत. एक तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. एकदम हाय फ्लेमवर आपण भजी तळली तर ती आतमध्ये खुसखुशीत होत नाहीत, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही भजी हलवून घेऊन व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. एकदा अशा प्रकारे पालकची भजी नक्की ट्राय करून पहा, चवीला फारच सुंदर लागतात. अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Snacks recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तीन ते चार मिनटं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आपली भजी छान गोल्डन ब्राऊन झालेली आहेत. आता आपण ती काढून घेऊयात. धन्यवाद.